बाबा जरा हात खाली घे की.
जरा
दोघांच्या डोक्यावर राहणार आहे.
राहू दे, राहू दे.
ठीक आहे सर. पिंट्या कुठे आहे?
लोकराजा राजर्षी शाहू महाराजांच्या आजच्या 101व्या जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांना अभिवादन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून तमाम सगळे नागरिक येत असतात. आज सुद्धा सर्व लोकप्रतिनिधी आणि त्याचबरोबर सर्व अधिकारी, पदाधिकारी, सर्वसामान्य नागरिक, सर्वच लोक राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करून त्यांच्या कार्याचा, त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी येत असतात. देशाला क्रांतिकारक अशा आरक्षणाचा एक अतिशय चांगल्या पद्धतीचा विचार 125 वर्षापूर्वी देणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये आरक्षणाच्या बरोबरच सर्व पद्धतीच्या राजा कसा असावा त्याचा उत्कृष्ट आदर्श, सामाजिक क्षेत्रातलं काम अत्यंत उत्तुंग करणाऱ्या कशा पद्धतीचा काम होऊ शकतंय अशा पद्धतीचा आदर्श संपूर्ण जगासमोर ठेवणारे शाहू महाराज हे Kolhapur नगरीचे आणि आम्हा सगळ्यांच्यासाठीचे खूप मोठं प्रेरणास्थान आहे. याच्या दिवशी शाहू जयंतीच्या दिवशी महाराजांना अभिवादन आणि त्यानिमित्तानं त्यांच्या विचाराचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या आचरणाचा भविष्यकाळामध्ये ठेवा संपूर्ण देशभर आपण सगळ्यांनी सुद्धा पसरावा यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू.
लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची आज 151वी जयंती फार मोठ्या उत्साहानं आपण साजरी केली आणि आत्ताच पालकमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे राजा कसा असावा, रयतेसाठी स्वतः झोकून देऊन स्वतःची तिजोरी रिकामी करणारा, समतेचा एक विचार जगाला देणारा अशा राजाची जयंती आहे. आपण अनेक राजे रजवाडे या देशात झाले, परंतु दोनच राजांच्या पालख्या आम्ही का वाहतो? छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू महाराज, की ज्यांनी आपल्या स्वराज्यामध्ये रयतेसाठी काम केलं, जनतेसाठी काम केलं, स्वतःचा खजिना रिकामा केला आणि आपल्या स्वराज्यामध्ये असलेल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवाजी महाराजांनी आणि शाहू महाराजांनी संपूर्ण देशामध्ये समतेचं राज्य निर्माण करण्याचा आणि तसा विचार मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणून ही दोन्ही राजे आम्हाला फारच लोकप्रिय आहेत, अभिमानास्पद आहेत आणि आमच्या सातत्यानं त्यांच्यामध्ये भावना या उच्च प्रतीच्या आहेत.
साहेब, संताजी घोरपडे साखर कारखान्यासंदर्भात शाहू जयंती संदर्भात.
राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त मनापासून आमच्या शुभेच्छा या ठिकाणी आहेत. ज्या कर्तृत्वान राजांनी समतेचा संदेश दिला आणि सर्व समाजातल्या लोकांना बरोबर घेऊन राज्य करण्याची भूमिका घेतली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना पुढे जाण्याची भूमिका घेतली, त्यांचं स्मरण करणं आणि त्यांचं कार्य पुढे घेऊन जाणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.